तुम्ही म्हणत असणार, ही लोकं एवढ्या चिखलात कुठं चालल्यात, शेतामध्ये तर नाही चालली? तर आम्ही शेतामध्ये नाही चाललो. ही आहे आमच्या गावच्या नदीकडे जाण्याची वाट. तर नदीकडे आत्ता का चाललो आहे आम्ही, ते पण एवढ्या चिखलात? तर ज्यांच्या ज्यांच्या गावाला नदी आहे त्यांना ही गोष्ट माहिती असेल. नदीमध्ये जी नाव असते ना, त्या नावाची वर्षातून एकदा पूजा करतात. पूजा म्हणजे काय, नावेची वटी भरणी करतात का? तर नाव आपल्याला एका तीरावरून दुसऱ्या तीरावर नेऊन सोडते. आमच्या गावामध्ये नावला देवीचं रूप मानलं जातं आणि देवीची पूजा करण्यासाठी वर्षातून एक दिवस हा सण साजरा करतात.
घसरा बापाय. मग सांगितलं का नाही गावाच्या? काय नाही ना, काय नाही. आणि सरपंचानी सांगायला की मग राडीत पाय घालते त्यांनी आले की त्यांचा अनुभव नाही बाई.
शहरामध्ये लोक एकमेकांसोबत बोलण्यासाठी सुद्धा पैसे पडल्यासारखे करतात, पण गावामध्ये हीच ती माणुसकी असते
असं आडवं पाय दे लय घसरत नाही. आडवं पाय दे, आडवं पाय दे.
आणि हेच ते गाव.
तू पडलो का बा, सासू ढकललं.
आणि वर पड चालतंय.
म्हणजे तुझी साडी घालू हा.
पुढे राहिल्यात काय?
हा, म्हणून तिला पुढे ढकल. घसरली तिच्यावर जाऊन पट तिकडं जाऊ दे.
वाटेत जाताना आम्हाला आमचे आजोबा भेटले. 12 तास शेतात कष्ट करतात. ऊन असू दे, पाऊस असू दे, 12 तास शेतात असतात. शेतात कष्ट करतात, राज्य करतात आणि धान्य पिकवतात. म्हणून तर शेतकरी हा राजा असतो. चिखलातून तोल सांभाळत सांभाळत एकदाची नदी आली. चला, मी तुम्हाला दाखवते की नावेची वटी भरणी म्हणजे नेमकं काय असतं, काय असतो हा सण. सगळ्या गावातील स्त्रिया एकत्र आल्या. ह्याच्यासाठी तर आपले सण असतात की सगळी गावातील लोक एकत्र येऊन एक छोटासा उत्सव साजरा करतात. नदीच्या पाण्यामध्ये उतरून तिथल्याच मातीचे छोटे छोटे गोळे करून त्याची पूजा करत आहेत. आपण जेव्हा सण साजरे करत असतो तेव्हा लहान मुलं सगळ्यात जास्त एक्सायटेड असतात आणि तीच मुलं मोठी झाली की त्यांची मुलं ते बघून शिकतात. तशीच त्यांची पुढची पिढी अशी सण साजरे करायला लागतात. म्हणजे एक पिढी दुसऱ्या पिढीकडून बघून सगळं शिकत असते.
लोक म्हणणार माझा काकी तुम्ही तिकडे जावा, हाय मी धरलं धर.
तुम्हाला दिसत असेल आजूबाजूला कचरा कुठेच नाही आहे. इथे एक एवढं मोठं झाड होतं की सगळा कचरा त्याच्या भोवतीच येऊन साचलेला होता. मी झूम करून दाखवले आता तुम्हाला.
नावेला हळदी कुंकू लावून तिची पूजा करून सगळ्या स्त्रिया तिची वटी भरणी करून पाया पडत आहेत.
धर तिला. आई, नदीची वटी पूर्वीपासून भरतात काय?
होय.
तुम्ही लग्नाच्या आधीपासून तुमच्या?
होय.
कशासाठी, म्हणजे काय त्याची काय रीत आहे?
आता ही नाव आपल्याला नदी नदी पार करायला देते ना.
या गावावरून त्या गावाकडे.
आपल्याला इकडून तिकडे पलीकडे घेऊन जाते, तिकडून इकडे घेऊन येते.
आणि नदीला देवी पण मानतात ना ह्याला, नावाला.
ती आपली
एकदा मला माहित नव्हतं लग्नाच्या वेळेला, आणि मी चप्पल घालून ह्याच्यात बसलेलो नावामध्ये. चप्पल घालून बसू देत नाहीत ना आपण वाडीत, नाही तर कुठं फिरायला गेल्यावर आपण नावात चप्पल घालून बसतोय.
बसायचं नसतंय तसं नाही.
पण देव मानतात, त्याच्यामुळे चप्पल घालून बसू देत नाहीत. केवढं म्हणजे हे आहे ना, हे चांगलं आहे.
नाव एक आपली लक्ष्मीच आहे ना ती पण.
हा, आणि आपल्यासारख्या असं खेड्या खेड्या गावामध्येच हे सगळे परंपरा हे करतात. आता कुठं एवढं हे सगळं कमी होत चाललंय आता.
आता रस्ते झाले, त्यामुळे कुठं कोण करतात आता? जिकडं सोय नाही तिकडं
हे पण म्हणा आणि कुठले पण सण आता कमीच होत चाललेत सगळे आता. पण लय छान वाटायला चिखलात चालायला पण.
मजा यायला काय?
कुणाकुणाच्या गावाला नदी आहे आणि कोण कोण नदीमध्ये असं नावाची पूजा करतात, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नदीकडे जाण्याचा हा रोड आहे आमचा आणि केवढं राड आहे बघा, तरी पण ही मजा खूप वेगळीच होती. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला फॉलो करा. Thank you.